I love Nagar अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 21 जानेवारी. अहमदनगरमधील सुपरफास्ट बुलेटिन. नाशिक पदवीधर निवडणुकीच्या प्रचारात रंगत. सत्यजीत तांबे आणि शुभांगी पाटील यांचे अहमदनगर शहरासह जिल्ह्यात दौरे. ग्राहकांनी महावितरणची कार्यपद्धती समजून घ्यावी, सायबर भामट्यांपासून सावध राहावं, महावितरणचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांचं आवाहन. हिंदू जनजागृती समिती आणि समस्त हिंदुत्ववादी संघटना यांच्यातर्फे अहमदनगर शहरात बाईक रॅली. सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते चेतन राजहंस यांनी साधला पत्रकारांशी संवाद. कापसाला किमान 12,000 रुपये आणि तुरीला 10,000 रुपये भाव जाहीर करण्याची भाकपची मागणी, शेवगाव तहसीलदारांना दिलं निवेदन. विधवा आणि घटस्फोटित महिलांसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन. शेंडी इथं सरपंच प्रयागा लोंढे यांचा उपक्रम. शहीद पतीचं देशसेवेचं स्वप्न पत्नी करणार पूर्ण. अकोलेतल्या डोंगरगाव इथल्या अरुणा मेंगाळ खडतर प्रशिक्षण घेऊन सैन्यदलात दाखल. अमृतसागर दूध संघाच्या अध्यक्षपदी वैभव पिचड तर उपाध्यक्षपदी रावसाहेब वाकचौरे यांची निवड. पाथर्डी तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग कल्याण निर्मल रस्त्याच्या कामाला वेग, ग्रामस्थांसह प्रवाशांमध्ये समाधानाचं वातावरण. अहमदनगर शहरातल्या तारकपूर परिसरातून 3 गावठी कट्टे आणि 9 जिवंत काडतुसं हस्तगत, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. अनेक गंभीर गुन्ह्यातले आरोपी जेरबंद, श्रीगोंदा पोलिसांची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798300400 या नंबरवर मिस्ड कॉल द्या.